युक्रेनच्या युद्धासंदर्भात Delhi मध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. इथून परतल्यानंतर ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र मंत्री उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ही बैठक होईल. पंतप्रधान उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत, तिथून आल्यानंतर ही महत्त्वाची बैठक होणार आहे. जवळपास अठरा हजार भारतीय हे युक्रेनमध्ये अडकलेले आहेत, त्यांना आणण्यासंदर्भामध्ये चर्चा सुरू आहे. तसंच या युद्धासंदर्भात भूमिका ठरवण्यासाठी देखील ही बैठक महत्त्वपूर्ण असणार आहे. याआधीच रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी भारत आपल्या सोबत असेल असं म्हटलं होतं, मात्र भारतानं आतापर्यंत कोणतीही भूमिका या संदर्भात स्पष्ट केलेली नाही आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत होणारी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र मंत्र्यांची ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. रशिया युक्रेन यांच्यामधल्या युद्धानंतर याचा याचे पडसाद अनेक ठिकाणी उमटणार आहे. त्या संदर्भामध्ये भारताला देखील आपले एक धोरण ठरवावं लागेल आणि त्या संदर्भात ही बैठक महत्त्वाची असेल. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्याकडून. सचिन, पंतप्रधानांची ही महत्त्वाची बैठक होणार आहे. यामध्ये एकतर युक्रेनमध्ये अडकलेले भारतीय नागरिक त्यांना परत आणण्यासंदर्भात आणि या युद्धासंदर्भात एकूण एक भूमिका घेण्यासाठी म्हणून देखील ही बैठक महत्त्वाची असेल.
आपल्याला माहिती आहे की युक्रेनवरती कालपासूनच जे आहे ते रशियाने जे आहे ते युद्ध सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे युक्रेनचं बऱ्या प्रमाणात जे आहे ते नुकसान होताना दिसतंय. या संदर्भात आपल्या देशाची नक्की भूमिका काय ही ठरवण्यासाठी ही बैठक असणार आहे. Delhi मध्ये एक उच्चस्तरीय बैठक या संदर्भात बोलावली जाते, त्याच्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग देखील उपस्थित असतील, त्याचसोबत राष्ट्रीय सल्लागार जे आहेत आपले अजित डोवाल हे देखील उपस्थित असणार आहेत. कुठेतरी भारतीय जे तिकडे अडकलेले आहेत त्यांच्याविषयी काय नक्की करायचं, त्यांना कसं भारतात पुन्हा आणायचं या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा होईल. आणि त्याचसोबत या पूर्ण युद्धावरती जशी अमेरिकेने भूमिका घेतलेली आहे तशी भारताची नक्की काय भूमिका असेल या संदर्भात देखील चर्चा होऊ शकते. निखिला,
नक्की सचिन, आणि याचा भारतावर देखील परिणाम होणार आहे या युद्धाचा, तर त्या संदर्भात देखील काही निर्णय किंवा धोरण हे भारताला देखील ठरवावं लागणार आहे, त्यासाठी देखील ही बैठक ही महत्त्वाची असेल.
खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की युद्धाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देश जे आहे ते संयुक्त राष्ट्रामध्ये एक भूमिका ठरवत असतं आणि त्यामुळे प्रत्येक जे देश असतो तो प्रत्येक एका बाजूच्या देशाला जो आहे तो समर्थन देत असतो. आता कुठेतरी अमेरिकेकडून जे आहे ते युक्रेनला जे आहे ते समर्थन मिळताना दिसते, परंतु भारत आणि रशियाचे जे संबंध आहेत ते पहिल्यापासून चांगले आहेत. आपल्याला माहिती आहे की व्लादिमीर पुतीन हे जे राष्ट्राध्यक्ष आहेत रशियाचे, त्यांचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे या संपूर्ण युद्धावरती भारताची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की भारताचे दोन्हीही देशांची म्हणजे अमेरिका असेल किंवा रशिया असेल या दोन्ही जगातील महासत्ता म्हणून ओळखल्या जातात, त्यामुळे या दोघांशीही भारताचे संबंध चांगले आहेत. त्यामुळे भारताची भूमिका या युद्धावरती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. निखिला.
तर धन्यवाद सचिन एकूणच माहितीबद्दल. तर रशिया युक्रेन मधल्या या युद्धाचे पडसाद आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील उमटत आहेत आणि भारतामध्ये या संदर्भात बैठक पंतप्रधानांनी बोलावलेली आहे. थेट आपण जाणार आहोत युक्रेनमध्ये, ज्या ठिकाणी हे हल्ले होत आहेत. आमचं टीव्ही नाईन भारतवर्ष.